तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाच आहे नऊ मिनिटाचा, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील माझ्या तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट करा. तर मी आले दवाखान्यामध्ये. दवाखान्याचा जास्त व्हिडिओ मी टाकत नाही बरं का, का तर नाही टाकू वाटत मलासुद्धा व्हिडिओ असं जास्त दवाखान्याचासुद्धा, कारण की कसं आहे माहिती आहे का, माझ्या इतकीच दुःखी बरेच जण आहेत. माझंच दुःख बघू बघू सगळ्यांना दुःखच व्हायल्यावर मग कसं काय व्हायचं, आनंदी कोण राहायचं. तर मी जास्त त्यामुळे दवाखान्याचा व्हिडिओ टाकत नाही. पण माझा उपचार दवाखान्यामध्ये चालू आहेत, मला सारखं जावं लागतं दवाखान्यामध्ये, आठ दिवसाला दहा दिवसाला सारखं जावं लागतं आहे दवाखान्यामध्ये. पायासाठी जावं लागतं आहे, कशासाठी जावं लागतं आहे, सारखं म्हणजे हेच आहे. आणि तुम्हाला आणखीन एक न्यूज सांगायची, पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते ती. तर दवाखान्यामध्ये जावं लागतं आहे, कारण की कसं आहे माहिती आहे का, ही दुखणं माझं काय आत्ता लगे लगेचच बरं होणार नाही. मला बरेच जण विचारतात की कोमल तू बरी आहेस का, बरी आहेस का. होय, मी बरी तर आहे, मी तुम्हाला बरीच दिसते, मी बरीच आहे, मी हसत राहते, सगळं सगळं आहे. फक्त कसं आहे माहिती आहे का, जी त्रास होतो आहे ना ती नाही सांगू वाटत आहे. आपले आपल्याला म्हणजे सहन करण्याची माझ्याकडे शक्ती आहे तेवढं मी सहन करते आणि सगळं ही. पण कसं आहे माहिती आहे का, आता मी इथं बसले होते तर आहे ना मला बसायलाच आहे ना लवकर रिक्षात, म्हणून मी हसत होते, कारण की मला पायाने आहे ना ताकद एक सापडाना आणि वरती म्हणजे बसायची आणि माझ्या पप्पांना पण लवकर हे व्हायना, म्हणून मी हे करत होते. तर इथं बघा गोळ्या दिलेल्या आहेत त्या डॉक्टरांनी हे करून. तर ही आहे आमच्या दारात लावलेलं झाड फुलांचं. तर इतकी भारी फुलं येतात का नाही त्याला, कुंदा आहे कुंदा, तर त्याला आहे ना असली भारी फुलं येतात का नाही, असं दोन दोन प्लेटी गच्च भरून फुलं येतात. तर माहीनं तिच्या पप्पांकडून काढून घेतली होती. तुम्ही पण बघा किती छान फुलं आहे. माही गजरंसुद्धा करते फुलांचं. आता जास्त काही कमी झाला आहे त्याचा थोडासा भार, नाही तर इतकं रोज दोन प्लेटी असल्या गच्च भरून फुलं निघतात ते झाडाची. झालं का?
झालं का?
जा ठेव जा पळ घरात.
एवढी मोठी फुले देवाघरची मुले.
माझ्या बाबा साहेबाला काय बघतोय माझा?
पायामुळं आणलं या, बाकीचं नाही काय. ते गोठा सुजलाय ना. हा गोठा पायाचा.
हम्म.
राहू द्या, राहू द्या.
पकडा पकडा की.
काय करू?
क्लिअर नाही दिसत ह्याच्यात.
ती पाय झालाय, सुजलाय.
बांधूनच ठेवली पायात.
थांबा थांबा बाया.
एवढं पाय गेलं आणि हे एवढं शिल्लक राहते.
हम्म हा कंबर बसती एवढ्यात.
मग
हा
मग एकाच कलरची घे, एकाच कलरची घे दोन्ही.
एकच कलरच मळखपाव कलर हो असं म्हणजे.
एकच कलर.
बघ माही अजून किती आहेत डिझाईन.
कलर बघ, कलर बघ. नाही त्यांना कलर वेगळं काय
मशीनवर जोडा येते ना त्याला, टीप मारा येते ना मशीनवर, मशीनवर टीप मारा येते ना. हा
असंच काढ गुलाबाचं. भारी वाटत.
ही पण छान आहे की निळं. काढ बरं कसं आहे. नाही नको एक थांब, त्यांच्याकडून काढून घे.
काढ कलर.
हा वेगवेगळं होतंय ग.
वेगवेगळं होतंय.
गुलाबाचं.
हम्म काढ. हा दोन्ही सेम सेम. हा तो ते सेम आहे, सेम सेम घ्या.
सेम सेम.
तर ह्या पोळी दिसतात ना तुम्हाला, ह्या पोरींना पलीकडं गाडीत थांबवली, तर ती आम्हीच थांबवली कारण त्या पोरींचं पैसे पडलं होतं खाली आणि ते तिथंच उभा होता. माहीनं सांगितलं की मम्मी त्यांचं पैसे पडलं, मग मी त्यांना आवाज देऊन सांगितला, मग त्या उतरल्या आणि त्यांचं पैसे घेतलं. कसं माहीत आहे का, रुपया रुपया कमवायला पण लई लागते, त्यासाठी <laughs> माही हसती या, तर तिने सांगितलं म्हणून. त्यांचं खाली पैसे पडलेलं, माही म्हणली त्यांना सांग मम्मी त्यांचं पैसे खाली पडल्यात.
पप्पा
शंभर शंभर रुपयाची नोट पडली होती खाली पोरींची.
खाली पुढे शंभर रुपयाची नोट पडली
ती कोणत्या गाडीवरच्या पुन्हा माहीला सांगायला लावलं, मग मी त्यांना ओरडले आणि मग सांगितलं की तुमची नोट खाली पडली, तेव्हा उचलून सांगितलं.
त्या स्कूटीवरच्या. तिला सांगितलं तिला सांगितलं की
आई बाप त्यांना पैसे देत नसते
शंभर रुपये.
मग काय आई बाबा पैसे देतात आणि पुरी अशा घाण करतात पैशांचं.
नाही ग, काहीतरी घ्यायला चालले असेल गडबड.
हा बरं झालं बिचारीला सांगितलं. शंभर रुपये म्हणजे आजकाल थोडी गोष्ट आहे बाई, अवघड आहे. गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार नवरी. बघा ह्याच्यावर झोपली आहे, घेतलंय मी मला आणि हो का ही झोपली ह्याच्यावर. ए उठ उठ, आज टी व्ही बंद आहे आमची, टी व्हीला काय रिचार्जच नाही. दवाखान्यातून आलो आणि डॉक्टरांना सांगितलं माही गोळ्या खायच्या तुला सुद्धा, उठ लवकर. उठली का माही? टी व्ही रिचार्ज नाही आज, त्यामुळं माही पावणे आठलाच गडूप झाली. एवढ्या लवकर झोपायचं नसतं का चिंगुळे? सॉरी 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 चिंगुळे, झोपायचं नाही. उठ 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 ग ताई, उठ उठ ग माझी मामडी, उठ ग माझी मम्मी, उठ ग माझी आई, ग माझी मम्मीला तरी ग माझी मम्मी ग माझी आई ग माझी मोठी आई आई मोठी आई आहे, उठून बस. काय झिंज्या गळ्यात अडकवल्यात, त्याला तेल नाही लावलं, त्या नाकात तेल नाही सोडलं. I I I मांडीव नको ग, माझ्या पायाला हात पण लावू नको माही, तुला जवळ घ्यायची सुद्धा पंचायत आहे मला. तू बारकी होती तीच बरं होतं माही, एवढं एवढीशी होती तीच. हं गपचीप आपलं माझ्या बसली असती का नाही गपचीप एका जाग्यावर. हं मगच मोठी झाली तू. हं? आज टी व्ही नाही तर गप गप बसलंय कसं आहे माकडावरी, नाही तर रोज. हां लावलं कार्टून लावली मालिका, लावलं कार्टून लावली मालिका. कुठली मालिका? सुख म्हणजे नक्की काय असतं? गौरी जयदीप, राया मंजिरी, हा बोली. पुन्हा कुठली ग ती? घरकुलची. घरकुलची कुठली आहे ती? कुठली आहे घरकुल? घरोघरी मातीच्या चुली होय. लय चिमकुर घेऊ वाटते तिला मला. अंगावर पडू नको ए बाई माझ्या सर.
चल जेवायला चल, उठ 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 बाहेर उठ उठ, मी उठवते तुला. काकाला घेऊ का? घेऊ का? माझी हाडकं मोडते माझी. नका तर कापायची ही कुठली फॅशन आहे तुझी ही? बघू हो का, नका कापायची माहीची फॅशन हो का?
नख कापायची नाही, नख तुटलाय, तुटले ते.